vilasrao deshmukh म्हणजे राजबिंड रुबाबदार व्यक्तिमत्व. त्यांचं राहणीमान सुद्धा अतिशय स्टायलिश होतं. याच देशमुखांचा एक भन्नाट किस्सा आहे. हा किस्सा त्यांच्या लग्नातील सफारीचा आहे आणि त्यांच्या मित्राच्या खादी कपड्यांनी घातलेल्या घोळाचा आहे. vilasrao deshmukh 1980ला पहिल्यांदा आमदार म्हणून निवडून आले. लातूरवरून आपल्या काही मित्रांसह पहिल्यांदा मुंबईतील आमदार निवासात आले. येताना त्यांनी अस्सल मराठवाडा ब्रँड अशी लग्नातील सफारी घातली होती, तर त्यांच्या मित्रानं खादी कपडे घातले होते. विलासरावांच्या अंगावरची ती सफारी पाहून सुरक्षा रक्षकांना आमदार निवासाच्या गेटवरच त्यांना अडवलं आणि त्यांच्यासोबतच्या मित्राचे खादी कपडे बघून त्यांना आमदार समजून थेट प्रवेश दिला. पण vilasrao deshmukh यांना तो सुरक्षा रक्षक आतमध्ये सोडत नव्हता. त्यानंतर आपण आमदार असल्याचं पटवून द्यावं लागलं. तेव्हा आमदार निवासात कसाबसा प्रवेश मिळवला, पण त्यांची सफारी काही घोळ करायची थांबत नव्हती. दुसऱ्या दिवशी सकाळी चहा नाश्ता झाला. तेवढ्यात बिल घेऊन आलेल्या रूमबॉयनं vilasrao deshmukh यांचा मित्र विष्णू भुतडा यांना सॅल्यूट ठोकला आणि त्यांच्यासमोर बिल ठेवलं. तेव्हा विष्णू भुतडा म्हणाले, विलासराव आता खादीचे कपडे शिवाच, ही नकली आमदारकी मला काही परवडणारी नाही. त्यानंतर vilasrao deshmukh यांनी खादी कपडे घालायला सुरुवात केली, पण विलासरावांचे सफारी प्रेम मात्र कधीच कमी झालं नाही.